आजची रेसिपी थंडीसाठी मस्त असे हे चण्याचे लाडू केले, म्हणजे हरभऱ्याचे लाडू केलेले, डिंक, हलीम, मेथी वगैरे घालून मस्त असे पौष्टिक पारंपरिक रेसिपी आहे. पारंपरिक रेसिपी करण्याची मज्जाच वेगळी आहे आणि खूप छान लागतात हे लाडू, नक्की करा. तर त्यासाठी मी हरभरे घेतलेत काळे असे बघा. चण्यांपासून आम्ही करंजीसुद्धा करतो, म्हणजे साठ्याची करंजी म्हणतात त्याला. खूप छान पुरण पण छान लागतं. तर आज त्याच चण्यापासून मी तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे, पौष्टिक असे पारंपरिक. तर थंडीमध्ये तर हे लाडू नक्कीच खा, खूप छान आणि खूप असे हलके आहेत खायला लाडू. तर हे चणे आपल्याला आता चांगले भाजून घ्यायचे. चणे व्यवस्थित भाजलं ना की तुम्हाला पीठ वगैरे जास्त भाजायची काही गरज नाही. तर चणे आता मी बारीक गॅसवर चांगले भाजून घेते. आता हे थोडे थोडे करून भाजायला आलेले आहेत चणे. चणे आपल्याला बारीक गॅसवर भाजून चांगले घ्यायचे. चणे जरा भाजायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे जास्तीत जास्त पंधरा मिनटं तरी भाजायला लागतात. पण जेवढी तुम्ही मेहनत घेणार तेवढे हे लाडू छान होतात. आणि असे चणे वगैरे तुम्ही भाजून हे पीठ करून ठेवलात ना, पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता. हे बघा, या पद्धतीत हे भाजून घ्यायचे. अजून थोडेसे मी भाजून घेते. हे बघा, म्हणजे ह्याच्या साली जे आहेत ते लगेच निघल्या जातात आपल्याला. हे बघा, हे झालेले आहेत. आता मी गॅस बंद केला आहे. चणे आपल्याला थंड करून घ्यायचे आणि आपण तोपर्यंत बाकीच्या गोष्टी पण आपण भाजून घ्यायच्या आहे. तर मी आधी तूप घातलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला डिंक भाजून घ्यायचं आहे. तर डिंक आता थंडीसाठी खूप चांगलं असतं, तर त्यामुळे डिंक घेतलेलं आहे छोटी वाटीभर मी. डिंक चांगलं मी भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काजू आणि बदाम भाजून घेणार आहे. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही घालायचं तर पिस्ता वगैरे तर घालू शकता. मी काजू बदामच घातलेले. थोडेसे तुपावर आपण परतून घ्यायचे. झालेले आहेत भाजून, आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याच्यामध्येच मी आता सुकं खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. तर सुकं खोबरं मी रेडीमेड आणलेलं आहे, तुम्ही पाहिजे तर किसून पण करू शकता. तर मी हे एक दीड वाटीभर घेतलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा आता थंडीमध्ये शरीरासाठी खूप चांगलं आहे, त्यामुळे सुकं खोबरंसुद्धा मी घेतलेलं आहे. चांगलं असं जरा लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे लाडू चांगले जास्त दिवस टिकले जातात. तर सुकं खोबरंसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर तीसुद्धा मी भा तीळसुद्धा भाजून घेतले. माझ्याकडे हलीम नव्हते, म्हणजे हलीमसुद्धा घालू शकता, म्हणजेच अळीव म्हणतात त्याला, ते सुद्धा घालून म्हणजे घालायचे, ते शरीराला खूप चांगले आहेत. माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही घातले, तुम्ही घालायचे. आता मी चणे चांगले थंड करून घेतले, म्हणजे कोमटच आहे थोडेफार अजून. आता मी हे चणे ना भरडून घ्यायचे आहेत आपल्याला मिक्सरला, म्हणजे कंटिन्यू हा मिक्सर चालू ठेवायचा नाही, बंद चालू बंद चालू करायचा आहे. चणे मी आता मिक्सरला लावून घेते.
झालेले आहेत, आता मी लावून घेतले. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण कंटिन्यू आपल्याला हे हे करायचं नाही आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये म्हणजे जे अख्खे अख्खे चणे राहिले ते आपल्याला नंतर परत वाटायचं आहे म्हणजे मिक्सरला. तर आता मी सगळे हे चणे आधी पहिले भरडून घेते. आमच्याकडे ते जात्यावर पण करतात, पण आता जातं नाही आहे म्हणून मी मिक्सरवर तुम्हाला दाखवते. आणि ह्याचं पीठसुद्धा मी मिक्सरमध्येच करणार आहे, कारण हे कमी प्रमाणात केलेलं आहे म्हणून. तुम्ही जास्त प्रमाणात जर करत असाल तर तुम्ही चणे एक किलो दोन किलो भाजायचे, असे भरडवायचे मिक्सराला, त्याची सालं काढायची आणि मग आपण हे दळायला द्यायचे. मग तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही हे लाडू करू शकता. तर आता हे जे अख्खे अख्खे आहेत ते मी आता काढून घेते आणि आपल्याला हे चणे परत वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा या पद्धतीमध्ये मी हे सगळे चणे भरडून घेतलेले. ह्याच्यात जे अख्खे अख्खे असणार ते मी परत थोडे मिक्सरला भरडून घेते. तर ही चण्याची जी सालं असतात ना ती आसडून घ्यायची. तर तुम्ही ताटावर, सुपावर, कशावर पण तुम्ही आसडू शकता. तर असे मी हे चणे सगळे मी आसडून घेतलेले आहेत, सालं सगळी काढून घेतलेली आहेत मी. आता हे चणे सगळे मी आसडून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, ह्याचं पीठसुद्धा करून घ्यायचं आहे. तर आपण काय करायचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि मस्त असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून घेते आणि पीठ तयार करून घेते. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये असेल तुम्ही गिरणीवर दिलं तरी चालेल. तर मी आता एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आणि जे जाडसर असणार चाळणीमधलं ते आपल्याला परत वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला ही सगळी ही सगळे हे चणे आपल्याला मिक्सरला असे वाटून याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तयार करून घेतलं आहे मी पीठ. आता आपल्याला हे पीठ थोडं पाच मिनटं अजून जरा भाजून घ्यायचं आहे. हरभरे चांगले भाजून घेतलेलेच आहे आपण, पण थोडं अजून पीठ सात आठ मिनटं किंवा पाच मिनटं तरी भाजून घ्यायचं आहे. हे सगळं बारीक गॅसवर आपल्याला करायचं आहे. पीठ आता मी व्यवस्थित पाच मिनटं भाजून घेते. भाजून झालं तर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगलं थंड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डिंक म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे हे सगळं भरडून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वाटीचं माप घेतलेलं आहे मी. तर असं पीठ मी बघा दोन वाटीभर मी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे गुळाचा अंदाज पण आपल्याला समजेल. तर मी दोन वाटीला जरा एक वाटी पूर्ण भरून नाही घेतलं आहे, थोडंसं कमी असं मी गूळ घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा असं हे मी पूर्ण गु गूळ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला परत भरडून घ्यायचं आहे आणि मस्त असं गूळ बारीक होतो, काही चिकट वगैरे असं काही होत नाही आणि चांगला असा पूर्ण बारीक अशी पावडर होते गुळाची. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे गूळ सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशी ही पावडर तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता मी सगळं हे करून घेतलं आहे.
ह्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं जे भाजून ठेवलं ते घालायचं आहे. तर सुकं खोबरं घालून घेतलं आहे. परत तीळ आणि मनुके घेतलेले आहेत ते सुद्धा घालायचे. यामध्ये ड्रायफ्रूट्स मगाशी भरडून घेतले, डिंक वगैरे सगळं एकत्रच मी भरडलं आहे ते घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला मेथी घालायची, तर मेथीची पावडर मी थोडीशी घातली आहे अंदाजप्रमाणे, तुम्ही जास्तही वापरू शकता. आता ही लाडू कसे मुलंसुद्धा खाणार आहे म्हणून मी थोडं मेथीचा वापर कमी केला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चिमूटभर आणि ह्यामध्ये वेलची पावडर घालायची. आता हे आपल्याला हाताने चांगलं चुरून घ्यायचं आहे. तर मी हे ताट जरा छोटं पडतं आहे म्हणून मी मोठ्या ताटात घेते. हाताने आपल्याला जेवढं होईल तेवढं हा पीठ चांगला चुरून घ्यायचा आहे. गूळ तर मिक्स झालेला आहे पण एकदम असं व्यवस्थित चुरल्यामुळे आपल्याला तुपाचा अंदाज कळला जातो. त्यामुळे पहिलं आधी पीठ सगळं मिक्स करायचं आहे. आता मी सगळ्या ह्याच्यात तूप घालणार नाही आहे. जर तुम्ही सगळ्या ह्याच्यात घातलं तर खूप तूप लागणार, तर मला थोडं पीठ मी अर्धं केलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. पद्धतीत तुम्ही केलं तर तुपाचा वापर पण कमी होतो आणि लाडूसुद्धा खूप छान आणि मस्त असे पौष्टिक लाडू आहेत. तर ह्या पद्धतीने मी असं थोडं थोडं तूप करून लाडू तयार करून घेते. बघा, एकदम तुम्ही तूप घातलं की परत तुम्हाला ते तूप जास्त घालावं लागणार, त्यामुळे ह्या पद्धतीत करा. थोडं थोडं पीठ घ्यायचं, त्यात थोडं तूप घालायचं आणि असे हे गोल गोल लाडू तयार करून घ्यायचे. हे बघा, मस्त असे लाडू तयार आहेत पारंपरिक. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेते. पद्धतीचे जर तुम्ही लाडू केलेत ना की लवकरही होतात आणि मस्त असे व्यवस्थित प्रमाणात पण होतात लाडू. तर तयार आहे मस्त असे चण्याचे लाडू. करून पहा, आवडतील तुम्हाला. तर हे लाडू करायला खूप सोपे आहेत. फक्त जरासे चणे भाजावे लागतात आणि चणे व्यवस्थित भाजले की जरा भरडवायला ह्याला जरा वेळ लागतो. बाकी हे करायला काही जास्त अवघड नाही आहे. पण जर तुम्हाला चविष्ट लाडू जर पारंपरिक पाहिजे असतील तर नक्की थोडीशी मेहनत घ्यायलाच पाहिजे. लाडूसुद्धा तोडून दाखवते. एकदम असा म्हणजे जरासुद्धा घट नाही आहे, एकदम मऊ असा हा लाडू आहे. बघा, एकदम असा हा लाडू खायला अप्रतिम छान लाडू आहे. नक्की करून पहा. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये.